अल्पवयीन मुलांच्या आत्महत्या रोखण्यासाठी पोलिसांनी आता पालकांशी संवाद साधावा, अशा सूचना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी केल्या.
सोलापुरात काही दिवसांपूर्वी अस्मिता कोळी व सालिया शेख या दोन युवतींनी आत्महत्या केली होती. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचा मंगळवारी नियोजित दौरा होता. या दौऱ्यादरम्यान त्यांनी आत्महत्या केलेल्या अस्मिता कोळी व सालिया शेख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी कोळी व शेख कुटुंबियांनी पोलिसांचं संपूर्ण सहकार्य मिळत असल्याचं सांगत संबंधित आरोपींना कडक शासन व्हावं व आम्हाला न्याय मिळावा अशी विनंती राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याकडे केली. या भेटीदरम्यान राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या समवेत पोलीस आयुक्त राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा दीपाली काळे, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाकचौरे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याकचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरान यांची उपस्थिती होती. यावेळी राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी शेख व कोळी कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर म्हणाल्या की पालकांशी मुलांचा संवाद नसल्यानं आत्महत्येच्या घटना घडल्याचं व्हॉट्सअप चॅटवरून दिसून येत असून पोलिसांनी आता विद्यार्थ्यांसह पालकांशी देखील संवाद साधावा अशा सूचना त्यांनी यावेळी केल्या.
कम्युनिकेशन गरजेचं आहे हे सिद्ध झालं. त्याचबरोबर ते करत असताना सोलापूर सिटी पोलीस हे शाळेच्या कॉलेज कॅम्पसमध्ये जाऊन मुलांचं मुलींचं काउन्सिलिंग करतात. पण आता त्याच्याही पुढे जाऊन गरज पडली, कारण की ह्या सुसाईडच्या घटना पाहिल्या की आपल्या लक्षात येतं की कुठेतरी संवाद कमी पडलाय की काय हा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे आता मुलांचा आणि मुलींचा संवाद हा पालकांबरोबर जास्त झाला पाहिजे. या ज्या आत्महत्येच्या घटना घडल्या त्या तणावाखाली घडलेल्या आहेत, तणावामधून घडलेल्या आहेत, कुठेतरी पालकांचा संवाद होऊ शकला नाही म्हणून घडलेला आहेत आणि हे त्यांच्या व्हॉट्सअपच्या चॅटिंगमधून दिसतंय. त्याच्यामुळे मला पुन्हा एकदा मी आयुक्त आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की चांगल्या पद्धतीची एक टीम, काम तर उत्तम सुरूच आहे, पण त्याच्याही पुढे जाऊन आता विद्यार्थ्यांबरोबर आपण जसं